ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीतील शर्यतीत एमटी बैजा आरएक्स बैजा ठरली कृषीधन केसरी. निपाणी दौलतराव पाटील मळा येथील कृषीधन दूध उत्पादक संस्थेच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित विना लाठीकाठी आंतरराज्य जनरल बैलगाडी शर्यतीत कांचनपूर येथील महेश मेजर यांच्या एमटी बैजा आरएक्स बैजा या बैलजोडीने 17 मिनिटात अंतर पार करत प्रथम क्रमांक मिळवून कृषीधन केसरीचा मान पटकावला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते युनिकॉर्न दुचाकी देऊन गौरवण्यात आले.
या शर्यतीत कडलगा येथील राहुल देसाई यांच्या हरण्या सुंदर्या बैलजोडीने 17 मिनिटं 2 सेकंदात अंतर पार करत द्वितीय क्रमांकाची स्प्लेंडर प्लस दुचाकी जिंकली, तर उमराणी येथील राजू उमराणी यांच्या बैजा शिल्प्या जोडीने तृतीय क्रमांकाची HF deluxe दुचाकी पटकवली. अवघ्या 2-3 सेकंदाच्या फरकाने गाड्या धावल्याने शर्यत प्रेमींना उत्कंठावर्धक क्षण अनुभवायला मिळाला. हलसिद्धनाथ मंदिर श्रीपेवाडी ते नांगनूर मळा डांबरी पट्टा या मार्गावर झालेल्या शर्यतीत 11 गाड्या सहभागी झाल्या होत्या. याशिवाय विविध घोडा बैलगाडी व घोडागाडी शर्यतींमध्येही विजेत्यांना रोख बक्षिसं देण्यात आली. सर्व विजेत्यांना बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, नगरसेवक विलास गाडीवड्डर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आली. बेडग येथील सयाजी शिंदे यांनी शर्यतीचे समालोचन केलं. MAHANKARYA NEWSसाठी निपाणीहून गौतम जाधव.